नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत कांडगाव, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथे आणि माझ्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
राजेंद्र शामराव साळोखे.
राजेंद्र शामराव साळोखे. आणि साळोखे साहेबांनी आमचं मार्गदर्शन घेऊन वेस्टीज ॲग्री प्रोडक्ट्स वापरलेले आहेत. तर आता आपण त्यांनाच विचारूया की कशा पद्धतीने त्यांनी काय काय केलं. सर, पहिल्यांदा तुम्ही काय केलेलं आहे? ह्याला रोप लागण केलेली आहे.
हां, होय.
सुरुवातीला रोप लागण केले, त्याच्यानंतर रासायनिक खतं काय वापरली का?
नाही नाही, रोप लागण केल्यानंतर रासायनिक खतं वापरायचं असं नियोजन केलं होतं, पण वेस्टीज कंपनीचे अनिल पाटील सर आणि येरवडकर साहेब आले आणि त्यांनी सदरचा प्लॉट बघितला आणि ते म्हटले की रासायनिक खताऐवजी आमची जी वेस्टीजची वेस्टीज 82, ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री गोल्ड ही जी पावडर आहे त्याची एक आळवणी आणि एक फवारणी घ्या आणि रिझल्ट बघा. त्याप्रमाणे मी त्याची एक आळवणी आणि एक फवारणी घेतली आणि तोपर्यंत मी कुठल्याही प्रकारची रासायनिक खतं वगैरे त्याला वापरलेले नव्हते.
वापरलं. मग तुम्हाला काय वाटलं एक एक आळवणी एक फवारणी घेतल्यानंतर रिझल्ट कसा वाटला?
रिझल्ट एकदम चांगला वाटला की तो ऊस त्या एका आळवणीत आणि एका फवारणीतच त्याने भरणीला आला आणि भरणीलाच मग मी रासायनिक खताचा डोस वापरला आणि तो पण रासायनिक खताचा डोस कमी करून वापरला मी. जेवढा मी नेहमी वापरतोय त्याच्यापेक्षा एक 4 पोती कमी वापरली मी आणि साहेबांनी सांगितले पूर्ण ॲग्रीची प्रॉडक्ट आहेत ती मी वापरली त्या भरणीच्या ह्याच्यात.
म्हणजे त्याच्यामध्ये ॲग्री ग्रॅन्युल आणि
हां, agri granule, agri nanotech, agri 82, humic हे प्रॉडक्ट वापरले.
Nanotech वापरलं. काय वाटतं तुम्हाला ऊसाकडे बघून सर?
चांगला एकदम जबरदस्त रिझल्ट आहे.
रिझल्ट जबरदस्त आहे.
रिझल्ट जबरदस्त आहे.
म्हणजे कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त फायदा झालेला आहे. रासायनिक खतांचा खर्च जो होता तो आपण काय केलेला आहे, कमी केलेला आहे आणि रासायनिक खताचा खर्च कमी करून उत्पादनामध्ये वाढ केलेली आहे.
बरोबर. होय.
आणि ह्याच्यामध्ये आपण एक तुम्हाला सांगू इच्छितो की रासायनिक खतांचा जेवढा तुम्ही वापर कराल तेवढा वापर जर झालेला वापर जो आहे त्याचं विघटन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमचं पीक अपटेक होत नाही आणि ते विघटन करायला जैविक प्रोडक्टशिवाय पर्याय नाही. आणि वेस्टीजकडे खूप चांगले असे जैविक प्रोडक्ट्स आहेत, agri 82, agri gold, agri humic यांचं जर तुम्ही आळवणी आणि फवारणी जर केली तर टाकलेली रासायनिक खतं सुद्धा अपटेक होऊन पिकाला खूप सुंदर असा रिझल्ट बघायला भेटतोय आपल्याला. आणि आज आपण साहेबांच्या शेतात आलेलोच आहे, खूप छान असा रिझल्ट आहे. तर सर, समाधानी आहात तुम्ही नक्की?
हो हो सर, अगदी समाधानी, 100% समाधानी आहे मी सदरच्या प्रॉडक्ट बाबत.
शेतकरी बांधवांना काय सांगाल, वापरायला पाहिजे की नाही?
हो हो होय होय, माझ्या मते सगळ्या शेतकरी बांधवांनी ही ॲग्री ही जी वेस्टीची प्रॉडक्ट आहेत ती 100% वापरावी आणि माझ्याप्रमाणेच त्यांना रिझल्ट चांगला भेटणार आहे.
Yes sir. साधारणतः हे किती क्षेत्र आहे सर हे आपलं?
ही माझी 50 गुंठ्याची रोप लागण आहे सर.
50 गुंठ्याची रोप लागण.
हा,
तर इकडे घ्या. 50 गुंठ्याची रोप लागण आहे, किती मॅक्झिमम खर्च केला असता जर रासायनिक वापरला असता तर?
नाही म्हटलं तर माझे आता या रासायनिक खतं जर संपूर्ण वापरले असते ते वजा करून ही व्यक्तीची वापरल्यामुळं माझं जवळजवळ नाही 7,000 ते 8,000 रुपयेचा फरक पडलेला आहे खताच्या ह्याच्यात.
फरक पडतो.
होय,
खताच्या ह्याच्यात 7,000 ते 8,000 वाचलेला आहे.
वाचलेले आहेत. होय होय,
म्हणजे सुरुवातीला लागण करते वेळी तुम्ही काहीच वापरलेलं नाही, त्याच्यानंतर डायरेक्ट रासायनिक खत जे आहे ते भरणीला वापरलेलं आहे.
काहीच वापरलेलं नाही. होय, भरणीला वापरली. होय,
बरोबर. शेतकरी बांधवांनी हा प्रयोग करायला काही हरकत नाही आहे, कारण सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला रासायनिकची अजिबात गरज पण नसते. भरणीच्या वेळेस आपण दिलेला आहे डोस. पानाची रुंदी वगैरे तुम्ही सगळं काही बघू शकताय. पानाची रुंदी खूप छान पद्धतीची आहे, उंची वाढलेली आहे पिकाची. तर आता आपण इथंच थांबूया. खूप छान माहिती दिला सर, त्याबद्दल धन्यवाद तुमचा.
नमस्कार.